पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठी खिंडार पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आज ते शरद पवार यांची भेट घेणार आहे. आपल्या समोर अजित गव्हाणे. अजित भाऊ, काय सांगाल, काल आपण आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि कोण कोण पदाधिकारी जे आपल्यासोबत या ठिकाणी शरद पवारांच्या गटामध्ये जाणार आहे?
काल मी माझ्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. माझ्याबरोबर कार्याध्यक्ष राहुल भोसले यांनी राजीनामा दिला, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष यश साने यांनी राजीनामा दिला आणि भोसरी विधानसभेचे अध्यक्ष पंकज भालेकर, आम्ही चौघांनी काल त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आणि आज आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र येतोय. एकत्र येऊन सगळे भोसरी विधानसभेतले आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, माझे सहकारी, आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी पुढच्या वाटचाल आम्ही ठरवणार आहे आणि आम्ही अकरा वाजता आदरणीय पवार साहेबांना भेटायला जाणार आहोत.
अजित पवारांचे तुम्ही एकदम निकटवर्तीय विश्वासू सहकारी मानले जातात, काय कारण होतं की तुम्ही अजित पवारांचा पद- पक्षाचा राजीनामा दिलेला आहे?
पिंपरी चिंचवड शहराचा जर आपण विचार केला, पिंपरी चिंचवड शहर एक औद्योगिक नगरी आहे ज्याच्यामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातनं लोक राहायला आलेत आणि या ठिकाणी ही नगरी जेव्हा डेव्हलप झाली त्याच्यामध्ये अनेक लोकांचं फार मोठं योगदान होतं. विशेषतः पवार साहेबांचं, अण्णासाहेब मगरांचं, नंतरच्या काळात रामकृष्ण मोरे सरांचं आणि अजितदादांचं, या सगळ्यांनी या शहराला खूप चांगली विकासाची दिशा दिली. शहर एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला. पण मागच्या काळापासून, काही वर्षांपासून जेव्हा महापालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता आली, या शहराला अधोगती लागली. विशेषतः भोसरी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात चुकीची कामं झाली, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि त्याच्यामुळं अपेक्षित जो विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला आहे आणि एक दिशाहीन काम या भोसरी विधानसभेत झालेलं आहे आणि म्हणून आज आम्ही ही भूमिका घेतोय.
आज किती माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी किंवा पदाधिकारी आपल्यासोबत प्रवेश करणार आहेत?
जवळजवळ सगळेच माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत, माझ्याबरोबर प्रमुख प्रमुख पदाधिकारी आहेत, हे सगळेच लोक याच्यामध्ये सहभागी आहेत.
आपण भोसरी विधानसभा लढण्यास इच्छुक आहात?
मी भोसरी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझी गेल्या अनेक वर्षापासून तयारी पण आहे.
मागील अनेक वर्षांपासून भोसरी विधानसभाचे मतदारसंघातील असणारे प्रश्न हे सुटलेले नाही आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार महायुतीच्या काळात झाला असा थेट आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जे अजित पवार गटाचे होते अजित गव्हाणे यांनी केलेला आहे आणि आज अजित पवार गटाचे अजित गव्हाणे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार करणार आहेत. कॅमेरामॅन भानुदास हिरोळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, भोसरी.